हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आहे दुसरा गुरुवार. तर श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
शिव, तू का नोय? शिव नोकला आहे काय तर त्याचं दीदी बरोबर बिनसले. शिव बसलाय एका साईडला जाऊन. आलंय पाऊस तर एवढा उठलाय आमच्याकडं. आज दुसरा गुरुवार आहे स्वामींचा, जे 11 गुरुवार केला म्हटला. आणि इथे पूजा मी अशी मांडणार आहे स्वामींची. हे पा, दोघं जण सारखी इथे येऊन बसतात <laughs> स्वामींच्या पाया पडत ना. स्वाऱ्याने लक्ष नाही ठेवलं तर हा अक्का सगळंच अगरबत्ती लाव, हे लाव, ते माचीस घे,
मी जरीही
देवाच्या ह्याच्यात ते कर, ती जपमाल घ्यायची, स्वामी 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 करत बसायचं जपमाल घेऊन हे करीत बसतो.
हे मी ही माळ घेतली ना, बोलत बसली ना, तर शिवान काय इथलं उचल एकदम ती आणि इथं लावायला बघतो.
दीदी जपमाल करीत होती, स्वामींचा जपमाल करत होती दीदी. तर शिवांश एकानं अगरबत्ती घेत होता, कारण वरती इथे देव मांडलेलं आहे तर वरती नाही ना अगरबत्ती काढायला त्रास होतो, त्यामुळे मी धूप वगैरे सगळं काढून ठेवलेलं असतं खाली.
इथंच बसला होता आणि ते
तर असं इथं काय नाही वस्तू की तिथे उचलून पसारा ते ठेवावं, मग इथे मी काढून ठेवते, कारण वरती काढायला गेलं तर खाली दिवा आहे, धूप लावलेला असतं, मग ते हे नको व्हायला म्हणून मी काढून ठेवते. तर अशी स्वामींची पूजा आहे, सगळ्यांनी घ्या दर्शन आणि सगळ्यांनी बोला श्री स्वामी समर्थ. स्वामी कोणाच्याच आयुष्यात काहीही कमी पडू देणार नाहीत. की स्वामी तुमच्याकडे एवढीच मागणी आहे की सगळ्यांना सुखी ठेवा. श्री स्वामी समर्थ. सगळे हसत असतील, आनंदी असतील, एवढीच कृपा आहे की नाही. हे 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 डुले आहे ना डुले, तेच लय आगाव आहे.
असं असं
असं करीत कधी काय काय उचलून येईल सांगता येत नाही.
असं
तिथून स्वामींजवळचं ते बघा, ते बघ, तिला हाणतंय तिथं बसून. का तू बसू नको म्हणतोय, तू बसलीस ना की मला उचलता येत नाही काय, सारखं मम्मीला सांगते है ना, म्हणून तिला हाणते. शिव काय सॉरी कर तिला, दीदीला सॉरी कर. का नाही? हा दोन्ही कान पकडायचे. काय गेलंय डोळ्यात? दीदीला, मला नाही, दीदीला कर, दीदीला तुझ्या.
मिठी नाही?
नाही.
जाऊ दे, ही बहीण माझी मग, ह्याची नाही. हो ना? मग कसा येतो मारायला? चला, बाय बाय करा.
Bye bye.
गोल, बाय बाय कर.
Bye bye.
Bye.
Bye. घ्या स्वामींचा.
आज काय, आज पप्पा घरी आहेत तर काय है ना? घ्या स्वरा म्हणते सगळ्यांनी स्वामींचं दर्शन, आशीर्वाद घ्या स्वामींचा.
आणि बोला श्री स्वामी समर्थ.
बोला श्री स्वामी समर्थ.
आणि इथं छान अशी रांगोळी काढली. आणि काढली.
स्वामी झालं का जेवण? आ
करते जेवण.
सगळं पनीर पनीर संपवतेस बस. हा? काय ग ए पनीर मॅन? तो पनीर मॅन ही आणि तो खीर मॅन झोपला वर. खीर खाऊन गेला, चपाती खीर, आणि जाऊन झोपला तो. जरा झोप आली. बापरे. मी आता उठलंय, जेवले नाही तर जरा बसले. जय बोला की माऊ मग. ए, जय बोला. ये जेवायला. तसं मी जेवले म्हणा है ना.
वो बॉक्सर की कार ले गई। अरे मोटू, जल्दी से कुछ करो।